जय साईनाथ भावांनो, दिवस आठवा आपला चालू झालेला आहे. आता मस्त झोपून उठलोय आणि आता निघायची तयारी चालू होईल. तर जय साईनाथ, जाऊन पुढे भेटू आपण, ठीक आहे. जय साईनाथ भावांनो, हा माझा मित्र आला आज मला भेटायला. भेटायला म्हणजे पालखीसोबतच आलाय. तर आता आलाय, हा माझा वर्गमित्र आहे. ह्याचं नाव कौशिक आहे, पण ह्याला मी कवट्या बोलतो. बोलतो की नाही? हां बोलतो. भावांनो आता माझ्यासोबत चालतोय, ठीक आहे. जय साईनाथ भावांना, पुढे भेटू. भावांनो, माझा भाव चालता चालता पडला आहे. भाव दाखव, हात दाखव. हा बघा माझा हात, भाव पडला चालता चालता. ह्याचा हात कमरेला पण लागलंय, पण ह्याच्या मस्तीमुळेच पडलाय. दात दाखव. ई ह्याची एवढी मस्ती आहे ना, ह्याला ह्याची मस्तीच बाहेर पडली आहे. खरं की नाही?
नाही, पावसकरने धक्का मारलाय.
एवढं खोटं नको बोलू.
पावसकरला आज मी धक्का मारतो हॉलवरती गेल्यावरती फेकतो उचलून.
बघा ह्याच्या मस्ती तरी कमी आहे का? अनिकेत हे काय आहे? अनिकेत
हा, भूक लागली तिरे.
एवढं?
मग पाण्याच्या बॉटल.
हा बघा हा, आणि हा तर तुम्हाला माहिती आहे, झोड पक्क्या झोड.
भूक लागलेलो जाम म्हणून मी खाल्लं. आता अजून कांदा भजी तीन प्लेट मागवले दोघांमध्ये.
भूक लागली काका, दोन अजून वेफर द्या.
आणि आमचा पैसा देणारा जितू.
आणि पैसे पैसे हा बघा, हा नवीन माणूस देतोय कौशिक.
जी तू.
आलाय आज, आज आलाय चालत जायला बोलतो बाबांच्या भेटीला. हा देणार आहे.
जय साईनाथ.
ए हा क्या, हा बघा, हा बघा झोड पक्या, हा बघा इथे पण आला. ए दात तोंड घासलं का? ए इथे बघ, तोंड धुतलंच काय? दात बघायचे. हा बच्ची. जय साईनाथ. जय साईनाथ भावांनो, आपला भाव आलाय सिद्धू. अरे आमच्या पालखीमध्ये पण एक सिद्धू आहे, तुला दाखवतो. जय साईनाथ. और मितेश भाई, जय साईनाथ भाई. आली आली बोलते हा आली. जय साईनाथ. फुल कलरफुल. बघा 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 काय आहे. और दिलो. जय साईनाथ भाई. तू तर बिन चप्पल आल तिकडनं. हा?
चालत आला. और भाई जय साईनाथ भाई. आमच्या पालखीतला सिद्धू आणि हा आमच्या राजनपाड्यातला सिद्धू, हे दोन सिद्धू. ए भेट ना जयाशी. हा सिद्धू दोघं पण कबड्डी पटू आहे, दोघं पण कबड्डी पटू आहे. आ.
मस्त नाश्ता बिष्टा झालाय पद्धतशीर. कांदे पोहे, सॉरी कांदे पोहे, कांदा कांदा भजी, ब्लॅक कॉफी मस्त झालेलं आहे.
वा, तुला ब्लॅक कॉफी पियाला खरं बोल.
आता आपल्याला डायरेक्ट इकडनं जायचं आहे पन्नास किलोमीटर डायरेक्ट बाबा बाबांच्या मंदिराजवळ भेटूया आपण.
चला बाय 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 बाय, मला काय बोलायचंच नाही तुला.
हाय ना, हाय ना, हाय ना तू.
हे पाव सोड
अभी तू चल रहा था तो क्या हुआ?
इकडे नको ए, ए इकडे नको, इकडे नको, ए नको, इकडे नको, ए इकडे नको.
किंग कोबरा बघा, आता मी जागा करतो.
कसं वाटतं तुला? अरे तुला मका शेतामध्ये टाकला कसं वाटतंय?
गटारीत टाकतो बघ,
कधी टाकणार?
टाकतो आता पुढे जाऊन.
जय साईनाथ भाई, जय साईनाथ. हा जय साईनाथ स्वयं जय साईनाथ. हे बघा आईस, हे बघा कसे बसले आहेत बघा, गपागप येऊन चालू. सर ए हल. हा जयूबाई जय साईनाथ. मामा तू तर घे चेप.
मामा खाली चेपतोय बघ.
ओ आज पोहे आहे काय? पोहे आले, आलू ले, आलू ले और आलू निकाल उधर.
भाई चाय लो ना सीधा भाई, चाय नमकीन है और उसके साथ चिवड़ा है और प्लेट भी है. पावस अरे घेरा चाय पी पागल. कश्मीरी चाय, कश्मीरी चाय, अबे कश्मीरी चाय है.
व्हिडिओ घेऊन टाका भाऊ.
होय
त्याला पाजू काय सगळं ते घे ना एक कप घे. जीतू भाई तुम्हारे लिए चाय लेके आए, कश्मीरी चाय एकदम कश्मीरी है.
वाव,
और ये फरसान भी कश्मीरी है, देखो उर्दू में लिखा इधर. और इसमें ना व्हाइट बटर भी है, खाएंगे.
कोणसी चाय है?
ये कश्मीरी चाय है.
ए ए ए कुठे चालला? इकडे ये की.
क्रीम रोल घ्यायला.
जय साईनाथ भावांनो, आता आम्ही वावी गावाच्या रस्त्याला चालतोय आणि आमच्या सोबत आहे दिनेश माळी. टाणानानानानाना.
जय साईनाथ, जय साईनाथ.
काय बोलतो भाई, खूप दिवसांनी आला आम्हाला भेटायला.
काय बोलतो, दिवसाने आलो आहे.
पहिले का
पण भाऊ
कसं वाटतं तुला आता?
ना चार दिवसांनी गुरुवारी येणार होता तू.
अरे येणार होतो बाई, सिद्ध्याबाई काय बोलू आता, सिद्ध्याबाई लगेच आले मला सोडून आले सिद्ध्याबाई.
पण भाईने डायरेक्ट चुकीचा बोलला. जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ.
जय साईनाथ,
परत बोल, परत बोल, जय साईनाथ.
जय साईनाथ, जय साईनाथ.
हा तर भावांनो पुढे भेटतो तुम्हाला. आता आमचा खर्च करणार आहे दिनेश माळी पुढे, तर भेटू पुढे आपण.
करणार ना भाई, बस का.
जय साईनाथ.
कुठे गाडी? ए गाडी दे, गाडी.
जय साईनाथ भावांना, आमचा भाव भेटला विशाल भोसले उर्फ वेडा. भाई कसा आहेस?
कसा एकदम मस्त आहे आणि आपल्या मालाडवरनं आले मितेश जडेजा. दाखवा, दाखवण्यात येत आहे ब्लॉग मध्ये.
मामा, अहो मामा, ओ मामा, ओ मामा, काय करता?
शांत राहा राहुल राहुल.
जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ.
हा, ए संचित, आ, कुंदन, आमच्या हक्काची निशाणी भेटलेली आहे आम्हाला, हक्काची निशाणी भेटली आहे. एक बार नाचो भाई पब्लिक. निशाणी भेटली हक्काची, नमन बुवा भेटली. आ गया, क्या बात है. बजाना तू क्या शॉट कर रहा?
रुक जा दादा, दोन मिनिटं.
ये बरं, इसका मोबाईल निकाल.
पुढा काय पुढा
अरे दे ना, हे लाकडी दे.
तुला अक्कल आहे का रे?
हे शेमणे,
लो भाई, इसको लो.
हे कार्तिक ने देखो कैसा पकड़ के लगा है.
हे मोबाईल दे विक्की मेरा.
हाँ लेना भाई.
बिगी बिगी गाडी चालव.
ले भाई.
ए पकड़ो, उठाओ रे, उठाओ. हाथ निकालो, हाथ छुड़ाओ उसका, हाथ छुड़ाओ, हाथ छुड़ाओ, हाथ छुड़ाओ.
ए तुम्हारी तो.
जय साईनाथ भावांनो, जय साईनाथ, जय साईनाथ. तर आम्ही पोहोचलेलो हॉलला. आता सकाळपासून चाल चाल चालतोय, आता आम्ही हॉलला पोहोचलोय. तर हॉलला आमचा आगमन बघा कसं होईल. मजा बच्ची.
बाय बॅग आहे, बॅग आहे, इधर बॅग आहे, बॅग आहे, बॅग आहे. उठा गोल सर पेले सर पेले सर पेले.
फायनली बॅग भेटली आहे.
हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा कुठे झोपला, हा बघा, हा बघा. साईराम भावानो, आमच्या पालखीमध्ये हे साईराम पहिल्या दिवशीपासून चालतायत आणि त्यांच्या वाटतं याच पायाला लागलंय वाटतं, तरी पण ते चालतायत.
काय आलं साईराम? या
तर बघू शकता. आणि आपला बॉबी भाई आहे, त्यांना सहारा देतो थोडा.
जय साईराम. बाबा कोणत्याही रूपात येतात.
बघा सगळ्यांच्या आधी येऊन जेवायला बसतो,
जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ. दादा थकले जरी पाय माझे.
आम्हाला विचारता सही. हा बघा हा पण.
साईराम या जेवायला.
दादा तुम्ही या ना जेवा.
ओ भात सागरदा साईराम दे थोडस अजून, रोशन पण आहे आज. डाळ मस्त फुल पावर और डालो डाळ. हो भाजी आहे गवारची. हा बटाव दा, थोडीशी अजून भाजी दिलीस तर खूप बरं होईल. नाही नाही बस झाले, एवढं तर रोशनच खाणार, मी तर अर्धाच खाणार आहे. जय साई साईराम. ओ अरे इज्जत इसलिए बच्चे को दे रहे हम लोग इज्जत क्या. आ
लोणचं आला पाहिजे बघ, लोणचं घेतो.
हा बघा. हो जेवायला मस्त. हा जोड पक्या जोड,
ते तुमचं एवढं का प्रेम आहे? रोज तुम्ही एका ताटात जेवतात.
यालाच तर बोलतात मैत्रीचा प्रेम. हो सगळे जेवायला बसलेत भावांनो, कडक फुल माहोल बना दिला आज तो. हा जय साईनाथ भावांनो, आता आम्ही दुपारच्या स्पॉटवरतून निघतोय आणि मस्त टिक्का वगैरे आंघोळ वगैरे केली आहे, झोपून वगैरे मस्त उठलोय. आता आम्ही निघतोय, तर पुढे जाऊन तुम्हाला पुढचं दाखवतो. जय साईनाथ भावांनो.
जय साईनाथ.
हा.
साईनाथ भावनो, आम्ही निघालोय आता.
उठा उठा.
ए नको, ए नको, ए नको, ए ए नको, ए चावतोय. ए बस, ए बस, ए बस, ए नको.
भाई काट रहा है, काटता है वो बिल्ला है रे.
हा बघा काना काना कुणाल काना कुणाल काना. जय साईनाथ भावांनो, तर आम्ही भाकरीवाला मामाच्या इथे थांबलोय. आता इथे भजन होईल आमच्या पालखीत. तर भाकरीवाला मामाजवळ आम्ही थांबलोय. तर तुम्हाला भजनामध्ये डायरेक्ट भेटतो. जय साईनाथ. हो, आज पद्धतशीर जेवण हा भात आहे. हा, आज भाव भात आहे. याला मी बोललो ना दुपारी, पापड नको वाटू, नाही तर इज्जत भेटते, माहिती आहे ना. आता भात वाटतोय. हा सागरदा, साईराम. वाह, आज कुछ झटके मारेंगे झटके.
बस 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 बस, अरे बस. ओ जय साईनाथ. भाकरे आहेत. जय साई साईराम भावना. आज बघा मस्त रस्सा आहे एक नाशिक नाशिक लोकांसारखा. आज मस्त रस्सा, भाकरी, लिंबू. आज हा मला सोडून बसला आणि मला दोघं जणांचं दिलं. तर आता बघू, रोशनच खाणार अर्धा जास्त, मी थोडंसं खाऊन कल्टी. जय साईनाथ, भेटतो जेवून.
जय साईनाथ भावांनो. रोडवरती खूप लेट पोचलो आम्ही. लेट पोचलो म्हणजे खूप मोठा रस्ता होता, बावीस चोवीस किलोमीटर. आम्ही तो रस्ता कापला आहे आणि आता झोपतो. जय साईनाथ भावांनो. आठव्या दिवसाचा ब्लॉग मी इथे एंड करतो. जय साईनाथ.